मुलं झाली, आम्ही काय करू? शेवटी आळंदीवरून ही दोघेही आपेगावला गेले. आपेगावला गेल्यानंतर जी चारही मुलं सांगितली ती चारही मुलांचा जन्म झाला. चारही मुलांचा जन्म झाला म्हणून आई आणि वडिलांना असं वाटलं आपण त्र्यंबकेश्वरीला जाऊ. त्र्यंबकेश्वरीला आपण गेल्यानंतर ते त्र्यंबकराज त्या ठिकाणी आहेत, त्यांचं दर्शन घेऊ आणि दर्शन घेतल्यानंतर ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पूर्ण करू. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर पुण्य मिळतं. चारही भावंड आहेत आणि ही भावंडांना घेऊन या भावंडांना घेऊन जेव्हा आई वडील त्र्यंबकेश्वरीला आले होते, त्र्यंबकेश्वरीला जेव्हा आले त्यावेळेस बघा निवृत्तीनाथ दादा विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
बघा या चारही भावंडांनी आई वडिलांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं आणि त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मनामध्ये भाव प्रगट झाला, आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करू. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्याकरिता गेलेले असताना निवृत्तीनाथ दादांचं वय अतिशय दहा वर्षापेक्षा कमी होतं. बाकी मुलांचा वयाचा विचार करा, अतिशय लहान वयाचं असताना ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असताना एक वाघ आला आणि वाघ आला म्हणून काय करावं, निवृत्ती हा थोडा मोठा आहे म्हणून तो स्वतःच रक्षण करेल म्हणून आई बाबाने मुक्ताबाईला पकडलं, ज्ञानदादांना पकडलं आणि सोपानदेवांना पकडलं आणि निवृत्तीनाथ दादा हे कुठेतरी झोडपामध्ये लपले असा त्यांचा भाव झाला. वाघ आला होता, थोड्या वेळाने विचार केला वाघ निघून गेलेला असेल आणि बघतात तर काय निवृत्ती सापडतच नाही, निवृत्ती सापडतच नाही. आई आणि बाबा रडक्या स्वभावात आले, रडू लागले, अरे निवृत्ती, अरे निवृत्ती, अरे निवृत्ती. आणि निवृत्ती बोलता बोलता निवृत्ती दिसतच नाही म्हणून जड अंतकरणाने कुशावर्ताजवळ आले, कुशावर्ताजवळ आले आणि निवृत्तीनाथ दादांना त्यांचे गुरु गहिनीनाथ महाराज वाघाच्या रूपामध्ये आले होते, घेऊन गेले. एक महिना झाला निवृत्ती येत नाही, दोन महिने झाले निवृत्ती येत नाही. आई, आईचा स्वभाव बघा, जो भेटेल त्यांना म्हणायची माझ्या निवृत्तीला कोणी बघितलंय का हो, माझ्या निवृत्तीला कोणी बघितलंय का? जे भेटतील त्यांना विचारायचे. आमची मुक्ताबाई छोटी प्रत्येकाला म्हणायची आमच्या दादांना कोणी बघितलंय का हो, आमच्या दादांना कोणी बघितलंय का? आणि तो दिवस उजाडला.
वारकरी संप्रदायामध्ये असलेले गुरु परंपरेनुसार गहिनीनाथ महाराजाने ज्ञान प्राप्त करून निवृत्तीनाथ दादांना दिलं आणि निवृत्तीनाथ दादा आले. निवृत्तीनाथ दादा आले आणि या चारही भावंडांना आनंद झाला आणि आनंदामध्ये ही चारही भावंड आणि आई बाबा हे आपले समाधी कुठे त्रिंब नाही आळंदीला आले. आळंदीला येऊन राहू लागले. समाजाने त्यांना वाळीत टाकलं. संन्यासाला मुलं झाली, संन्यासाला मुलं झाली, हा भाव त्यांनी प्रगट करायला सुरुवात केली. आणि जेवढा भाव प्रकट करायला सुरुवात केली तेवढा आई वडिलांना त्रास सहन करावा लागला. एक दिवस ज्ञानेश्वर महाराजांचे वडील एक दिवस ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांचे वडील त्या ब्राह्मण सभेपुढे गेले आणि म्हणू लागले, तुम्ही आम्हाला आमच्या मुलांना जातीमध्ये घेण्याचं घ्या, परंतु ब्राह्मण सभा तयारच होत नाही. तेव्हा त्या ब्राह्मण सभेना माऊलींच्या वडील विठ्ठलपंत यांनी सांगितलं, काहीतरी प्रायचित्त असेल ते प्रायचित्त आम्हाला सांगा. सरते शेवटी त्या ब्राह्मण सभेने प्रायचित्त सांगितलं, तुम्हाला देहांत प्रायचित्त. लक्षात घ्या, ज्या वेळेस विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता हे देहांत प्रायचित्त घेण्याचा विचार करत होते त्यावेळेस निवृत्तीनाथ दादाचं वय होतं तेरा वर्षाचं, ज्ञानेश्वर महाराजांचं वय होतं अकरा वर्षाचं, सोपान देवाचं वय होतं नऊ वर्षाचं आणि आदिशक्ती मुक्ताबाईचं वय होतं सात वर्षाचं.